यानंतरची बातमी आहे लक्ष्मण हाकेंसंदर्भामधली. लक्ष्मण हाकेंच्या प्रतिकात्मक प्रतिमेला आता जोडे मारो आंदोलन करण्यात येते. राष्ट्रवादीच्या दिव्यांग सेलच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. अजित पवारांवर अर्वाच्य भाषेमध्ये केलेल्या वक्तव्यानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गट चांगलाच आक्रमक झाल्याचं चित्र आहे. आपण पाहतोय की लक्ष्मण हाकेंच्या या पोस्टरला निषेध व्यक्त करण्यात येतोय. पोस्टर पकडत त्यांच्या फोटोला जो आहे चपलांनी मार देण्यात येतोय.
अरे भाड खाऊ चौथी पास प्राध्यापकाचं करायचं काय? हाकेचा निषेध असो, चौथी पास प्राध्यापकाचा निषेध असो. अजितदादा यांच्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरले, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज परभणीमध्ये दिव्यांग सेलच्या वतीनं आज आंदोलन केलं आणि त्या लक्ष्मण हाकेला या ठिकाणाहून एक इशारा देतो की लक्ष्मण हाके, तू ज्या ठिकाणी दिसशील त्या ठिकाणी तुला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा पदाधिकारी तुला कुठंच सोडणार नाही आणि तुला ऑन the record या ठिकाणी बोलतो, तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही परभणीतले राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि अजितदादाचे मावळे कधी शांत बसणार नाहीत.